विरारमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकाची मुजोरी समोर आली. रिक्षा चालकाने तरुणाला दमदाटी करत भोजपुरी आणि हिंदी बोलायची सक्ती केली. विरार स्टेशन परिसरात रिक्षा चालक आणि दुचाकीस्वार तरुणाचा मराठी भाषेवरनं वाद झाला. मुजोर रिक्षा चालक दमदाटी करत मराठीची गळचेपी करत असल्याचा व्हिडिओ त्यानंतर समोर आलाय.
हिंदी बोलूंगा, हिंदी बोलूंगा, मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा.
काय आलं?
कैसा बोला तुम? हिंदी बोलो, तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा.
ठीक आहे, जा.
हाँ, जो बोलूंगा हिंदी में बोलूंगा, भोजपुरी में बोलूंगा. बोलना बोलना, तुमको क्या करने का कर तू.
हा ठीक आहे, सॉरी, हा हा, सॉरी सॉरी, माझं चुकलं. हा ठीक आहे, माझं चुकलं, माझं चुकलं, हा माझं चुकलं, हा माझं चुकलं भाऊ, माझं चुकलं, माझं चुकलं.
अरे क्या चोप ना, फ्री चोप, हिंदी में बोल रहा हूँ, तुम मराठी नहीं बोलता, हमारे नहीं है, हमको नहीं आता है.
विपुल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. विपुल, हा काय प्रकार आहे सगळा, कधी घडलेली घटना आहे ही?
नक्कीच ही काल संध्याकाळची घटना आहे. विरार मनवेलपाडा परिसरातली घटना आहे. हा बाईक चालक आहे, त्याला हे रिक्षावाल्याने कट मारून त्या रिक्षावाल्याला त्या बाईक तरुणाने विचारलं की रिक्षा नीट चालवता येत नाही का, मग मात्र तो लगेच त्या रिक्षा चालकाला दमदाटी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि मी तो हिंदीतच बोलणार, मी तुम्हाला काय करायचं ते करा, अशा प्रकारे त्यांनी देखील त्या मराठी व्यक्तीला बोललेला आहे. आणि नेमकं या आता संपूर्ण प्रकरणावरती आता नेमकं याच्या रिक्षा चालकावरती काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
विपुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे या रिक्षा चालकावर आता काय कारवाई होणार ते बघावं लागणार आहे. मराठी बोलणार नाही असं म्हणत त्याने एका तरुणाला दमदाटी केलेली आहे.